नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वसामान्य महाराष्ट्रातील सर्व शेतकरी, कर्मचारी, विद्यार्थी या सर्व लोकांसाठी, महिला बचत गट, महिला या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पसरलेली महाराष्ट्र ग्रामीण बँक ही एक बँक आहे, जी की या बँकेच्या शाखा मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेल्या आहेत. नेमकं महाराष्ट्र ग्रामीण बँक कर्ज कशा प्रकारे देतं, महाराष्ट्र ग्रामीण बँक कर्ज योजना नेमकी काय आहे, मित्रांनो आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडून आपल्यासाठी किती प्रकारच्या कर्ज योजना राबवल्या जातात व त्या कर्जावरती आपल्याला किती व्याजदर भरावे लागते, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपली पात्रता काय असते, त्याचबरोबर कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे लागतात, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. महाराष्ट्र ग्रामीण बँक गृहकर्ज योजना. मित्रांनो, प्रत्येकाला स्वतःचे घर बांधायचे किंवा दुरुस्त करायचे असते. एक स्वप्न असते की आपण नवीन घर बांधावं. आपली आर्थिक परिस्थिती चांगली नसल्या कारणाने काहींचे स्वप्न हे स्वप्नच राहतं. आपल्याला महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडून आपल्याला घर बांधणी आणि घर दुरुस्तीसाठी आकर्षक व्याजदरावर कर्ज दिलं जाणार आहे. कर्जाची रक्कम नेमकी कशी असणार आहे? मित्रांनो, नवीन घर बांधणीसाठी महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडून जास्तीत जास्त 20 लाख रुपये इतके कर्ज दिले जाऊ शकते आणि घर दुरुस्तीसाठी जास्तीत जास्त 5 लाख रुपये इतके कर्ज दिले जाऊ शकते. परंतु हे कर्ज मिळण्यासाठी आपल्याकडे किमान 25% पैसे असायला हवेत, म्हणजेच की 20 लाखाच्या कर्जासाठी आपल्याकडे 5 लाख रुपये असणं खूप आवश्यक आहे. आता कर्ज घेतलं, परंतु कर्ज परतफेडीचा कालावधी कसा असणार आहे? मित्रांनो, घराचे बांधकाम करण्यासाठी आपल्याला जे 20 लाखाचे कर्ज दिले जाईल, कर्जाचा कालावधी हा 20 वर्षाचा आहे आणि दुरुस्तीसाठी जे 5 लाख रुपयाचं कर्ज आपल्याला मिळेल त्याचा कालावधी 5 वर्षे इतका असणार आहे. आता नेमकं कर्जाचं व्याजदर कसं आहे? घर बांधणीसाठी कर्ज घ्या किंवा दुरुस्तीसाठी कर्ज घ्या, त्या दोन्ही गोष्टीवर एकच व्याजदर आकारला जाणार आहे, तो म्हणजे 8.5% व्याजदरावरती तुम्हाला 20 वर्षासाठी घर बांधकामासाठी पैसे भेटणार आहेत. घर बांधकामासाठी व घर दुरुस्तीसाठी 5 लाख 5 वर्षासाठी दिलेलं कर्ज दिलं जाईल. म्हणजे तुम्ही 20 लाख रुपयाचे जर लोन घेतले तर तुम्हाला प्रति महिना त्यावरती 14,177 रुपये इतके व्याज भरावे लागेल. म्हणजे 20 वर्षाचं व्याज हे 70 लाख रुपये होणार आहे. आता नेमकी कोणती पात्रता असणार आहे बघा. सर्वप्रथम कर्ज घेण्यासाठी एक तर आपण पगारदार व्यक्ती असायला पाहिजे. जर आपण सरकारी नोकरदार असाल तर आपल्याला याआधी कोणते प्रकारचे स्थगित कर्ज असले नाही पाहिजे. यानंतर आपण जर प्रायव्हेट जॉब करत असाल तर आपले मागील 4-5 वर्षाचे व्यवहार पाहून आपल्याला कर्ज दिलं जाईल.
त्यानंतर जर आपण एक व्यावसायिक असाल तर आपल्याला व्यवसाय व त्या व्यवसायावरती निर्माण होणारे उत्पन्न हे पाहून त्यावरती कर्ज दिलं जाणार आहे. कर्ज घेण्यासाठी वयोमर्यादा 21 ते 55 वर्षापर्यंत असणार आहे. आणि जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्या शेतीतून दरवर्षी निघणारे उत्पन्न व मागील वर्षी कर्ज असतील ते पाहून कर्ज तुम्हाला दिलं जाणार आहे. आता नेमकं जर तुम्हाला महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडून कर्ज घर बांधणीसाठी कर्ज घ्यायचं असेल आणि घर दुरुस्तीसाठी कर्ज घ्यायचं असेल तर कोणकोणत्या प्रकारची कागदपत्र लागणार? सगळ्यात महत्त्वाचं RF 45 हे आपल्याला लागणार आहे, म्हणजे आपलं उत्पन्नाचं जे काही इन्कम टॅक्स रिटर्न भरतात ते लागणार आहे. पावत्या F 260 ह्या लागणार आहेत. मुदत कर्ज करारावर 245 B हे लागणार आहे. हमी RF 154 A हे लागेल. प्लॉट, घर गहाण असे एकूण कागदपत्र तुम्हाला द्यावे लागणार आहे. त्याचबरोबर आधार कार्ड, बँक पासबुक, तुमचा मोबाईल नंबर या गोष्टीसुद्धा, पासपोर्ट साईज फोटो या कागदपत्रांची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. त्यामुळं तुम्हाला जर तुमचे नवीन घर बांधायचे असेल आणि तुम्हाला एखाद्या आपल्या तुमच्या जुन्या घराची दुरुस्ती करायचं असेल तर 20 लाखापासून ते 5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज तुम्हाला महाराष्ट्र ग्रामीण बँकेमार्फत दिलं जाणार आहे. त्यासाठी मात्र तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे, आपलं मागील कोणतं कर्ज असेल तर ते थकीत नसावं, या गोष्टीसुद्धा मॅटर करत असतात. तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्ही जर इन्कम टॅक्स रिटर्न भरत असाल तर फॉर्म नंबर 16 किंवा ITRचा फॉर्म तुम्हाला लागणार आहे. कर्मचारी असाल तर पगारपत्रक, त्याच्यानंतर तुमचं ITR ही कागदपत्रं लागणार आहेत. ही सर्व कागदपत्रं तुम्ही कुठल्याही तुमच्या नजीकच्या शाखेमध्ये, महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या शाखेमध्ये घेऊन गेलं तर नक्कीच तुम्हाला हे कर्ज भेटू शकतं. त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडून मिळणाऱ्या कर्ज योजनेचा फायदा होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.